हो, संदीप शेंडगेचा पट्टा वाकरी विजय झाला, जाग्या उलटी उडी घेतली. जीवन जाधव गुणावरे, अविनाश पोतेकर, नात्या पोत्याचा जाधव मामाचं नातूही थोरला लढतो होता, मगा बारका लढला, बरोबर का? बिरांसारखा पैलवान तयार केला, आता नातूसाठी पायाला भिंगरी बांधली. सिद्धार्थ सकुंडे पहिला पुकार, ओंकार जाधव पहिला पुकार. येणार आहे का तो? सिद्धार्थ येणार आहे का? सिद्धार्थ सकुंडे विरुद्ध ओंकार जाधव मध्ये घ्या कुस्ती. बागेची वाडी विरुद्ध लावा दादा चव्हाण कुस्ती लावा. नाव पुकारले दोघाची. सिद्धार्थ सकुंडे विरुद्ध ओंकार जाधव बागेवाडी.
श्री श्री लालासाहेब मसुगडे श्री लालासाहेब मसुगडे वस्ताद आंध्रोड यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे.
तेजस कोळके विरुद्ध शुभम चव्हाण.
त्यांचा या ठिकाणी या कमिटीच्या वतीने, या मैदानाच्या वतीने फेटा बांधून सत्कार करण्यात येत आहे.
हो लालासाहेब वस्ताद या.
तसेच बरड विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन आमचे मित्र श्री लक्ष्मण टेंबरे यांनी या ठिकाणी आपलं फेटा बांधून घ्यायचा आहे. N I S coach Shri Bapu Nikale यांनी या ठिकाणी फेटा बांधण्यासाठी यायचे. आपणा सर्वांचं
लालासाहेब वस्ताद येणार कुस्ती कोच बापू निटवे सर, संदीप शेंडगे, हिंदूराव सो नवनाथ सो वस्ताद.
या या ठिकाणी या ठिकाणी या मैदानासाठी ज्यांनी आपल्याला देणगी दिली ते विजय बापूराव भरूच आणि त्यांचे सर्व त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे मुंबईचे सर्व मित्र, त्यांचं या ठिकाणी या कमिटीच्या वतीने सरचे स्वागत.
हो विजय दादा बरोबर मुंबईवरून आलेले सगळे पाहुणे, त्यांच्यावर उत्तर उत्तर प्रेम करणारी मंडळी. विजय दादा आज तुम्ही धन्यवादास पात्र आहे. शंकर जाधव गुणावरे, महेश नलवडे उद्धटचा शिस्त आणि शांतता दोनशे रुपये इनाम. ही बी घ्या नवनाथ वस्ताद, ही छोटी कुस्ती लावून घ्या. आता चांगल्या बारक्या कुस्त्या बंद करा, मोठ्या कुस्त्या घ्या.
ए शिंदे आला, हात वरती कर. प्रतीक चव्हाण कुठं आहे? पोस्टरला प्रतीक चव्हाण येणार आहे का? जाधवना कब्जा घेतलेला, छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला. लावा कुस्ती. नवनाथ वस्ताद कुस्ती लावावी. लखन पैलवान जरा पंच म्हणून हात वरती करा लखन. हो, लावा कुस्ती, लावा हात लावा. धर्मराज नातेपुत्याचा कैलास शिंदे वाकडी. चला, गर्दी करू नका इथं. तुम्ही त्या साईडला कुस्त्या जोडायच्या तिकडं, तिथं गर्दी करायची नाही.
बारकी कुस्ती नाही, चला चला तर झाले ते नाही.
हो.
या ठिकाणी अजिबात बारकी कुस्ती कुणीही शिफारस करू नका. या ठिकाणी बरड ग्रामपंचायतीचे माजी सदस्य श्री तुकाराम शिंदे यांनी या ठिकाणी मैदानामध्ये यायचे, त्यांचा या ठिकाणी फेटा बांधून सत्कार करण्यात येत आहे. श्री तुकाराम शिंदे. अजिबात बारकी कुस्ती कुणीही लावू नका. जे कमिटीतला असेल तर त्याचा त्या ठिकाणी अपमान केला जाईल. मुलगा हिचा आम्हाला दाखवल्याशिवाय कुणीही फिरवू नका. लहान मुलाची कुस्ती लावली जाणार नाहीये. करण जाधव याची दक्षता घ्यायची.
आपा आपा चव्हाणकडून ओंकारला शंभर रुपये, ओंकार बक्षीस घेऊन जा रे. जाधव नातेपुते आणि शंभूराजे जाधव गुणावऱ्याचा जाधव मामाचा ही बारका नातू. पोस्टरवरल्या कुस्त्या पुकारलेत खालच्या. पायल चव्हाण आणि राधिका जाधव, पूनम मसुगडे आणि सानिका जाधव. चला लोक. मंगेश मदने, प्रवीण राणे, तेजस गावडे.